नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा परिचय द्या.
मदन सखाराम लहाने, राहणार म्हसरूळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
दादा, तुमचा?
नितीश अमलुकराव लहाने, राहणार म्हसरूळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आज दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी आपण आमच्या SRT शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. आता गेल्या 4 वर्षांपासून आपण SRT तंत्राने विना नांगरणीची शेती या ठिकाणी करीत आहोत. आता या ठिकाणी तुम्ही आमचे जे गहू असेल, मका असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हे पिकं बघितले दादा, तर तुम्हाला काय वाटतं बरं?
विनाखर्ची शेती म्हणजे एकदम फायद्याची शेती आहे आणि त्याच्यात जे आहे तर तुमचा शेतीचा जो लागणारा आंतरमशागतीचा जो खर्च आहे हा पूर्ण 0% खर्च आहे आणि त्याच्यात उत्पन्नही चांगल्या पद्धतीचं आहे आणि मालाची क्वालिटी जी आहे ते रासायनिक शेती केल्यापेक्षाही चांगली शेती आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा?
चांगले वाटते आम्हाला शेती.
बरं, प्रत्येक शेतकऱ्याने हे तंत्र स्वीकारायला पाहिजेत का नाही?
करायला काय स्वीकारायला पाहिजे.
नाही, स्वीकारायला पाहिजे, 100% स्वीकारायला पाहिजे.
आहे का नाही?
हो.
आता या ठिकाणी तुम्ही आपलं हे तुमच्या पाठीमागचं तुरीचं पीक आहे, कसं वाटतं आपल्याला?
चांगलं वाटतं, चांगलं.
नंबर एक तुरीचं पीक आहे, कारण ह्या तुरीच्या याच्यात जे आहे ते 12 फुटाचं तुमचं जे अंतर आहे
नंबर एक तुरी.
हां हां
ते पूर्ण अंतर पूर्ण झाकलं गेलेलं आहे.
आहे का नाही?
हा.
तर आपला या ठिकाणी आपण बघू शकता, आपला हा तुरीचा प्लॉट आता जवळपास 9-10 फूट उंची असेल ना, आहे का नाही?
हो. हम्म.
आणि आता फुलाच्या अवस्थेत आहे आणि कळीच्या आणि शेंगाच्या सुद्धा याच्यामध्ये आहे, आहे का नाही?
याच्यामध्ये. हम्म.
आता या ठिकाणी पण आपण आता या मक्याचा प्लॉट या ठिकाणी बघू शकता कसा आहे आपला, आहे का नाही?
चांगलं चांगलं.
आता हा आपला मक्याचा प्लॉट आहे, आहे का नाही दादा?
हो.
आता या मक्यावर तुम्हाला आता काही रोगराई असं वाटतं का बरं?
नाही नाही, काहीच नाही वाटत.
काहीच नाही. आणि विना खताची जी आहे तर त्याला जे जमिनीतलं जे येणार एकंदरीत आतलं जमिनीतलं जे कर्ब आहे ते पूर्ण कर्ब तुम्हाला मिळायला लागलं आहे.
हां हां बरं.
कारण याचे जे सूक्ष्म जीवाणू जे आहे,
हम्म.
हां हां
याच्यापासून जे जैविक जे खत तयार व्हायला लागले तुमच्या जमिनीला लागायला लागले.
अच्छा. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता दांड्याची साईज पण तुम्ही बघू शकता कशी इथं आहे की नाही?
हो.
हा,
हम्म. दुसरी जबरदस्त जबरदस्त.
जबरदस्त आहे की नाही? आणि पूर्वीचे जे आपले मुळं आहे ते तसेच आहे की नाही या ठिकाणी?
हो. जबर तसेच तसेच.
या जमिनीला आपण कुठल्याही प्रकारचं हलवं उलव न करता, नागाटी, रोटॅटर, कल्टिवेटर न करता आपण या ठिकाणी अशी पिकं घेतलेली आहे.
हम्म. हो.
हे पिकं बघून तुम्हाला समाधान वाटतं का?
एकदम समाधानी.
समाधान वाटतं, समाधान.
बरं, यानंतर तुमचा काय विचार आहे आता या तुमचं, का तुम्ही या SRT तंत्रात
नाही नाही, प्रत्येक शेतकऱ्याने याचा अवलंब केला गेला पाहिजे आणि प्रत्यक्षात आमच्यासारख्याने त्याचा अवलंब केला गेला पाहिजे.
प्रत्येक.
कारण मजुराचं जे लागणारी मजुराची अडचण, खास म्हणजे आज जी मजुरी वाढती आहे त्या मजुरीवर आळा येणार आहे.
बरोबर.
हां.
त्यानंतर दोन पैसे जे तुमचे प्रत्येक वेळेस जे आपले आंतरमशागतीवर जातात या पैशाचं सुद्धा वाचणार आहे.
हो हो.
बरं.
आणि उत्पन्न थोडं कमी जरी झालं तरी जे तुमचा होणारा इतर नुकसान आहे, जे इतर वेस्टेज जो पैसा जाणार आहे हा पैसा भरून निघणार आहे.
हं, हं. आता तुम्ही आता प्रत्यक्ष डोळ्यात आपला मकाचा गंज बघितला, मक्याचे हे बघितलं, तर उत्पन्न आपल्याला कमी एकरी किती येऊ शकतं तुम्हाला एक
तरी मिनिमम 35च्याच 35 क्विंटलपर्यंत तुमची मका निघू शकते एकरी.
एकरी? असं.
आपण विना खर्ची धरा ना ती, विना खर्ची तुमची 35 क्विंटलचा आज सरासरी ॲव्हरेज निघू शकते.
हो हो. बरोबर. आता या ठिकाणी तुम्ही इकडं पण बघू शकता, आपला जो चारा आहे पूर्वीचा आहे का नाही, हा पण आपण याचा
इथेच लावतो
म्हणजे
ठेवलेला आहे.
ठेवलेलं आहे.
याचंही शेणखत आपलं गांडूळ खत तयार करायसाठी तुमचे हे आहे ना.
हो हो. धन्यवाद दादा, तुम्ही आता इतक्या दुरून आमच्या शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलात.
हो.
मी तुमचा खूप खूप आभारी.